मी साहेबांना विनंती करतो आपण मार्गदर्शन करावं छत्रपती करा। शिवाजी महाराज की जय भवानी सगळ्यांना महाराष्ट्रात दारद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती सोहळ्यानिमित्त आपल्या तमाम शिवभक्तांना मनापासून मी शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपली ही शिवजयंती मोठ्या जल्लोषात आपण या ठिकाणी साजरी करता मला वाटतं गेल्या वर्षी आलो तुम्ही आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोणी तिथीला करतो कोणी तारखेला करतो आणि आपले दिगेसाहेबांची एक जयंती आपल्या अक्षय तृतीयाला व्हायची ती होते शिवाजी महाराजांची जयंती किती वेळा जरी केली तरी ती कमीच पडेल अशा प्रकारचं त्यांचं कर्तृत्व महान होत आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय रयतेच्या भाजीच्या देटालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व होतं मगाशी तो म्हणाला की कुठे आपल्या रायगडावर प्रतापगड पण प्राधिकरण केलं आहे आपण रायगड पण केलं आहे सोळा किल्ल्यांचं आपण प्राधिकरण केलेलं आहे आपल्या किल्ल्यांचं जतन आणि संवर्धन त्या ठिकाणी गडकोट किल्ले शिवाजी महाराजांनी कसे बांधले एवढ्या उंचावर कशा तोफा नेल्या तेव्हाचं इंजिनिअरिंग आर्किटेक्चर त्यांचं विजन त्यांची दूरदृष्टी दुर काय असणार ते आता पाहिल्यानंतर वाटतं की हे काय सामान्य माणसाचं सा काम नाही छत्रपती शिवाजी महाराज हे दे आपलं दैवत होतं आणि त्यांनी हे सगळा इतिहास घडवला आहे खरं म्हणजे आपण सरकारच्या वतीने रायगडाच्या पायथ्याशी शिवसृष्टीदेखील करतोय पन्नास कोटी रुपये त्याला आपण खर्च केलेली आहे आणि एक संसरला सांगायला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपण भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन लावलेला ला। मराठा लाइट इन्फंट्री यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी तुमच्या या एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याला तिकडे बोलावलं होतं आणि शिवाजी महाराजांचे तलवार पाकिस्तानच्या दिशेने अशी उगारलेली आहे त्यामुळे पाकिस्तानचे आपल्या देशाकडे डोळे वटारून बघण्याची देखील हिंमत होणार नाही अशा प्रकारचा पुतळा तिथे उभा केला होता आणि म्हणून असे अनेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आपण शिवसृष्टी असेल त्यांचे विचार त्याचं जतन करणं असेल मगाशी दिवा मेने आमलं सांगितलं तिथं शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायला कधी मिळत नव्हती तिथे ते हे काय ते, ते, का ते आर्कोलॉजीच्या अखत्यारीमध्ये येतं परंतु आपण तिकडे विनंती केली आणि तिथं जिथं औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना स्वाभिमानाचे खडे बोल सुनावले त्या ठिकाणीच आपण शिवजयंती साजरी करू लागलो हे आपल्यासाठी मोठी अभिमानाची बाब आहे आणि त्याचबरोबर लंडनमधून वागणकं आणण्याचं काम देखील आपलं सरकार करणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं सरकार छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारं सरकार हे आपल्या राज्यामध्ये काम करतंय आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो या ठिकाणी कारण तरन... एक उत्साह सगळीकडे आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये शिवजयंती महाराष्ट्रात पार नाही अटके अटकेपार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते ही आपल्या तमाम शिवभक्तांसाठी एक अभिमान आणि गौरवाची बाब आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला पुन्हा मला नरेश मस्के यांनी सांगितलं इथं काय दिवा लावतात रोज भारत किल्ल्याला जाऊन आणि दिवाबत्ती रोज करता गडकोट किल्ले हे खरं म्हणजे आपल्या तरुणांना युवकांना प्रेरणा देणारे आहेत आणि म्हणून ते आपण काम करत आहात त्यामुळे तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि एक सांगतो रायगडावर आजही आपले भिडे संभाजी भिडे गुरुजी त्यांची माणसं न चुकता दर दिवशी तिथं पूजा दिवा बत्ती हार फुलं वाहतात त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज या शिवजयंती सोहळ्यात सहभागी झालेला आहात त्यामुळे मनापासून आपल्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र